नमस्कार. मंचावरील सर्व मान्यवर आणि माझ्या समोर कमी संख्येने पण आस्थापूर्वक आणि निर्धारपूर्वक उपस्थित असलेले मराठी प्रेमी मित्र, या सत्राला चर्चासत्र असं जरी नाव दिलं असलं तरी देखील ही विद्यापीठ किंवा अकॅडमिक स्वरूपाची हे चर्चासत्र नाही असं मी समजतो, कारण या चर्चासत्रातून काही कृती अपेक्षित आहे आणि एका मोठ्या लोकलढ्याचं किंवा लोकचळवळीची सुरुवात या चर्चासत्रातून किंवा या निर्धार परिषदेतून व्हावी अशी अपेक्षा असल्यामुळे ज्या मराठीकरणाचा उल्लेख इथे मगाशी झाला आणि ज्याच्या संदर्भामध्ये फार विस्ताराने अजित अभ्यंकर यांनी एक पुस्तिका लिहिलेली आहे, तिचं प्रकाशन आजच्या दिवशी झालं. त्या एकूण अनुषंगाने ही संकल्पना काय आहे याच्याविषयीची माझी मतं आणि काही निरीक्षण मी या माझ्या मनोगतामध्ये मांडणार आहे. काही वर्षांपूर्वी मराठीकरण हा शब्द, मराठीकारण हा शब्द डॉक्टर दीपक पवार यांनी आपल्या लेखनामध्ये वापरलेला आहे आणि आम्ही मराठी अभ्यास केंद्राच्या वतीने जे जे कार्यक्रम करतो त्याच्यामध्ये याचा उल्लेख वारंवार आलेला आहे. मराठीकरणाशी संबंधित किंवा जवळची असेल किंवा त्याला समांतर असेल अशा प्रकारची महाराष्ट्र धर्म या नावाची एक संकल्पना राजाराम शास्त्री भागवत किंवा इतिहासाचार्य राजवाडे, पुढे काही वेगळ्या अर्थाने माडखोलकर, केतकर, इरावती कर्वे, लालजी पेंडसे अनेकांनी वापरलेली आहे. पण या चळवळीची सुरुवात आपल्याला आता करायची आहे या परिषदेच्या निमित्ताने, त्याचा आशय काय आहे, त्याचा कंटेंट काय आहे, त्याचे मूल्य काय आहे, त्याचा हेतू काय आहे, याची मांडणी आजपासून सुरू झाली आहे असं मी समजतो. याच्यावर विस्ताराने सलगपणे काम करण्याची आवश्यकता आहे. या एका चर्चासत्रामध्ये आपण त्याच्या सगळ्या आयामांचा विचार नाही करू शकणार याची मला कल्पना आहे. मी सूत्रबद्ध पद्धतीने काही मतं मांडतो आपल्यासमोर की आज जी सभोवताली जी परिस्थिती आहे ती परिस्थिती निराशाजनक तर आहेच, पण असं म्हणता येईल की ती महाराष्ट्रासाठी नक्कीच भूषण आव्हान आहे. आणि जे विचार करणारे लोक आहेत मराठीविषयी, मराठी भाषा संस्कृती याच्याविषयी आस्था असलेले लोक आहेत, त्यांच्यासाठी ही अत्यंत काळजी करावी अशा प्रकारची परिस्थिती आहे. या बदलत्या परिस्थितीमध्ये जर आपल्याला काही परिवर्तन घडवायचं असेल तर त्याला काहीतरी एक परिवर्तन करणारी अशी एक मूलभूत लोकांची भाषा जाणीव विकसित करणारी अशी एक संकल्पना आपल्या सर्वांसमोर मांडण्याची आवश्यकता होती आणि म्हणून ही मराठी करण्याची चळवळ ही आपण पुढे घेऊन जायचं आहे. याच्या तात्विक भागामध्ये फार मी आता शिरणार नाही, पण मराठी करण्याच्या केंद्रस्थानी काय आहे तर मराठी भाषा आहे.
त्यामुळे ही भाषेची चळवळ आहे. पण एका अर्थाने भाषेची चळवळ म्हणजे त्या भाषेच्या संस्कृतीची देखील चळवळ असते आणि भाषेच्या संस्कृतीची चळवळ म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये धर्म, जाती आणि प्रादेशिक अस्मिता या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. त्यामुळे ही एक समग्र सर्वंकष अशा प्रकारची मराठीकरणाची संकल्पना आहे. त्याचे आणखी काही पैलू आहेत ते आपल्याला हळूहळू आपल्याला शोधायचे आहेत. मला माहित नाही की मराठीकरणाच्या चळवळीशी संवादी अशा प्रकारचे लोक किती आहेत महाराष्ट्रामध्ये. या परिषदेचं तात्कालिक कारण हे मराठीकरण हे कारण नाही, तर याचं तात्कालिक कारण 16 एप्रिलला महाराष्ट्र शासनाने जो GR काढला हिंदीच्या सक्तीचा, त्याच्यानंतर मुंबईमध्ये, पुणे आणि इतरत्र आम्ही ज्या सभा घेतल्या, संमेलनं घेतली, त्यांनी व्याख्यानं दिली, त्याच्यावर दिली. त्यानंतर अशी परिस्थिती निर्माण झाली की मराठी लोकांना असं वाटायला लागलं की आपल्यावर काहीतरी अन्याय होतोय आणि ह्या अन्यायाची दाद आपण मागितली पाहिजे आणि त्याचं उत्तर आपण दिलं पाहिजे. आणि त्यामुळे कधी नव्हे ती महाराष्ट्रामधल्या मराठी समाजामध्ये एकजूट दिसून आली. त्याच्या पूर्वीच्या मराठीच्या कार्यक्रमांमध्ये, परिषदांमध्ये याच्यापेक्षा वाईट उपस्थिती असायची आणि त्यावेळी आम्ही असं म्हणायचो की मराठी समाज हा भाषिक समाज म्हणून अजून जागृत झालेला नाही. दक्षिणेकडचे मल्याळी, तेलुगू, कन्नड, तमिळ वगैरे हे समाज ज्या प्रकारची भाषिक अस्मिता जगतात आणि ज्या प्रकारच्या त्यांचं भाषेचं आणि संस्कृतीचं प्रेम दिसतं तशा प्रकारे महाराष्ट्रात दिसत नाही. तर महाराष्ट्र हा अधिक जाती आणि धर्म आणि इतर अस्मितांमध्ये विभागलेला आहे आणि भाषेला दुय्यम महत्व देणारा समाज झाला आहे. अशा प्रकारची जी परिस्थिती होती ती थोडी बदलायला लागली. अजून समूळ बदलायला लागली आहे असं मी म्हणणार नाही, पण महाराष्ट्राच्या भाषिक अस्मितेला आता कुठे थोडी थोडी धुगधुगी यायला लागलेली आहे. आणि आपल्यावर जर समजा अन्याय होत असेल, आपली भाषिक अस्मिता चिरडली जात असेल, आपली भाषिक ओळख जर मारली जात असेल, आपल्यावर दुसऱ्या भाषेचं वर्चस्व प्रस्थापित करण्याचे शासनाचे प्रयत्न होत असतील तर त्याच्या विरुद्ध आपण आवाज उठवला पाहिजे, आपण त्याचा प्रतिकार करायला पाहिजे. अशा प्रकारची एक जाणीव मराठी समाजामध्ये गेल्या काही दिवसामध्ये निर्माण झालेली आहे. आता आपण हिंदीचा प्रश्न जाऊ दे, जाधव समिती नेमली आहे, त्या समितीचं पुढे काय होईल हे आपल्याला माहिती नाही. आपण त्याला विरोध करत राहू आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये पहिलीपासून तिसरी भाषा किंवा हिंदी भाषा ही लागू होणार नाही यासाठी आपण कटाक्षाने लक्ष देऊ. आपल्याला त्या पुढे जायचं. या निमित्ताने आपल्याला असं करायला पाहिजे की महाराष्ट्राची भाषिक अस्मिता, भाषिक ओळख ही अधिक प्रखर करायची आहे. आणि याचं कारण असं आहे की ज्या प्रकारचा समाज आता येऊ घातलाय किंवा इथल्या सत्ताधाऱ्यांना अपेक्षित आहे तो समाज हा भाषिक समाज नाहीये आणि म्हणून त्याच्या मुळाशी असलेल्या ज्या दोन संकल्पना आहेत त्या दोन संकल्पनांची मांडणी करतो आणि मग मी थांबतो. काय हे संकल्पना आहेत? तर कोणत्याही जगामध्ये कोणत्याही समाजाच्या प्रमुख अस्मिता या धर्म आणि भाषा या असतात. आणि भाषा ही माणसाची जैविक अस्मिता आहे, जैविक ओळख आहे, तो त्याच्या शरीराचा एक भाग आहे. आणि त्यामुळे जगातले बहुतेक सगळे प्रगत समाज हे भाषिक समाज आहेत, लिंग्विस्टिक कम्युनिटीज आहेत. अनेक देशांची नावं देखील त्यांच्या भाषेवरून आलेली आहेत. परंतु दुसरी गोष्ट जी आहे की धर्माच्या संदर्भामध्ये देखील समाजाला खूप आकर्षण असतं आणि समाजामधले काही लोकांना असं वाटते की या समाजाची जी मुख्य ओळख आहे ती धार्मिक असावी आणि भाषिक आणि सांस्कृतिक ओळख ही सेकंडरी किंवा दुय्यम असावी. यासाठी प्रयत्न चालू होतात महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये, विशेषतः उत्तर भारतामध्ये या प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं आहे की जे भाषिक समाज आहेत त्यांचं रूपांतर कालांतराने धार्मिक होईल की काय आणि आपण पुन्हा मध्ययुगाकडे जाऊ की काय, अशा प्रकारची भीती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आपल्याला महाराष्ट्रापुरतं जर मराठीच्या संदर्भात बोलायचं झालं तर आपला भाषिक समाज हा पुरेसा मराठी झाल्याशिवाय, त्याचं इंटेलेक्च्युअलायझेशन म्हणजे बौद्धिकीकरण झाल्याशिवाय समाज म्हणून त्याची प्रगती होणार नाही. भौतिक प्रगती तर नाहीच होणार, पण सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक प्रगती देखील होणार नाही. यासाठी आपल्याला भाषा केंद्रित समाज हा समाज कसा होईल यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. धर्म आणि भाषा यांच्यामध्ये काय नातं आहे? तर धर्माचं स्थान खरं म्हणजे घर आणि प्रार्थना स्थळ इतक्या पुरतंच मर्यादित आहे. सार्वजनिक जीवनामध्ये धर्माला काही रोल नाहीये, भूमिका नाही. पण भाषेला संपूर्ण जगामध्ये भूमिका आहे आणि या भूमिका अनेक प्रकारच्या आहेत. म्हणजे भाषेला संवादाची एक भूमिका तर आहेच, पण भाषा हे सामाजिक आणि भौतिक प्रगतीसाठी उपयुक्त अशा प्रकारचं संसाधन आहे. मानवी प्रगती, व्यक्तिगत प्रगती, सामाजिक प्रगती ही माणसाच्या भाषेवर अवलंबून असते. माणूस विधर्मी असू शकतो, एकधर्मी तर असतोच, पण माणूस निर्भाषिक असू शकत नाही. भाषा ही मानवी प्रगतीसाठी अत्यंत अनिवार्य आहे. आणि त्यामुळे जगामध्ये बहुतेक सगळे भाषा वैज्ञानिक आणि समाजशास्त्रज्ञ सांगतात की माणसाची जी भाषिक विविधता आहे ती या जगाची सांस्कृतिक विविधता आहे. डेव्हिड क्रिश्चन नावाचा एक भाषा वैज्ञानिक आहे आणि त्यांनी लँग्वेज डेथ मध्ये असं म्हटलं आहे की जागतिकीकरणानंतर फार मोठ्या प्रमाणामध्ये देशातल्या आणि जगातल्या भाषा संपत चाललेल्या आहेत, नष्ट होत चाललेल्या आहेत. आणि पृथ्वीवर असा जर एक दिवस आला की इंग्रजीच्या अधिक वाढत जाणाऱ्या पसंतीमुळे जगाचं जर समजा एकभाषीकरण झालं, स्वतः डेव्हिड ब्रुस्टर हा इंग्रजी भाषेचा चांगला अभ्यासक आहे, त्यांनी इतिहास लिहिलेला आहे, पण तो एकभाषिक जगाचा समर्थक नाही. दुर्दैवाने जर समजा असंच झालं की जगाचं भाषिक आणि सांस्कृतिक सपाटीकरण झालं एकभाषिकत्वामुळे किंवा भाषा वैविध्य संपल्यामुळे, तर या पृथ्वी उपग्रहावरील तो सगळ्यात मोठा सांस्कृतिक आणि बौद्धिक दुर्घटना असेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. त्यामुळे युनेस्को सारख्या संस्था देखील सांगत असतात प्रत्येक देशाने आपापल्या भाषा वाचवा. त्यामुळे आपण जे मराठीकरणाची संकल्पना आपण मांडतो आहोत ती हिंदी विरुद्ध देखील नाही, ती इतर भाषांविरुद्ध देखील नाही, तर भारतातल्या सगळ्याच ज्या भाषा आहेत त्या भाषांची अस्मिता, त्या भाषांची ओळख ही त्या त्या प्रदेशाला मिळाली पाहिजे आणि त्या भाषांचा विकास झाला तरच आपल्या समाजाचा विकास होईल. त्यामुळे भारताची भाषिक आणि सांस्कृतिक विविधता जपण्यासाठी म्हणून आपल्याला ही मांडायची आहे. दुसऱ्या एका कारणासाठी भाषा का महत्वाची आहे? धर्म हा कोणीतरी एका व्यक्तीने निर्माण केलेला असतो, काही व्यक्तीने निर्माण केलेला असतो किंवा तो अपौरुषेय आहे असं देखील मानता येईल. पण भाषा ही 100% समाज निर्मित असते. भाषा ही अत्यंतिक लोकशाहीवादी आहे. भाषा ही एका माणसाने निर्माण केलेली नाही आणि भाषेमध्ये श्रीमंतापासून अतिशय तळातल्या माणसाला देखील भूमिका असते. म्हणजे गरीबाला देखील भाषा बाळगण्याचं, भाषा बोलण्याचे अधिकार असतात आणि श्रीमंताला देखील असतात. भाषेमध्ये नंतर जो वर्चस्व येतो तो आपल्या स्वभावजन्य वृत्तीमुळे येतो, पण भाषा धर्म हा धर्म भाषा हा भाषा धर्म नाहीये म्हणून. म्हणजे भाषेमध्ये एकच धर्माचं रूप आणि ते समाजावर लादायचं, त्या प्रकारची प्रतिका वापरायची, त्या प्रकारच्या प्रतिमा वापरायच्या, त्या प्रकारच्या घोषणा वापरायच्या आणि त्या समाजावर लादायच्या, अशा प्रकारचा संकुचित धर्म हा मुळात भाषा धर्म नाही. भाषा ही अत्यंत ओपन आहे. भाषा ही अजिबात प्रिस्क्रिप्टिव्ह नाहीये, म्हणजे आदेशात्मक नाहीये. म्हणजे त्यातला लहानात लहान माणूस देखील भाषेमध्ये काही योगदान देऊ शकतो. भाषा ही अत्यंत परिवर्तनशील आहे आणि म्हणून तुम्हाला धर्माच्या बाबतीत कालांतराने तुम्हाला फार मोठी परिवर्तन, फार मोठे टप्पे दिसत नाहीत. काही पंथ आढळतील, त्यांची इंटरप्रिटेशन वेगळी झालेली आढळतील, पण 1000-2000 वर्षांच्या याच्यामध्ये एखादा धर्म मूलभूतरित्या बदलला आणि त्याचं पूर्ण इंटेलेक्च्युअलायझेशन झालं किंवा आधुनिकीकरण झालं असं तुम्हाला धर्माच्या बाबतीत दिसतच नाही. किंबहुना धर्मामध्ये काहीच बदल होत नाही.
ते शब्द प्रामाण्य हे निरंतर तसंच राहावं या प्रकारचा एक जो आग्रह असतो तो भाषेमध्ये अजिबात नाही. आणि त्यामुळे आपल्याला 500 वर्षापूर्वीच्या, 1000 वर्षापूर्वीच्या, 1500 वर्षापूर्वीच्या आपल्याच भाषा आपल्याला अनाकलनीय वाटतात. याचं कारण भाषा ही नित्य नूतन असते, भाषा ही सर्जनशील असते आणि माणसाला ही अत्यंत ही जनरेटिव्ह सिस्टीमच आहे. म्हणजे चॉम्स्की तर असं म्हणतो की माणसाच्या मेंदूमध्येच न ऐकलेली वाक्य निर्माण करण्याची क्षमता असते. म्हणजे आपण काही ऐकलेली वाक्य बोलत नाही, मी आता जे बोलतो आहे ते मी काही पाठ केलेलं बोलत नाही, पण पूर्वी कधीही तुम्ही न उच्चारलेलं वाक्य मी माझ्या भाषेमध्ये निर्माण करू शकतो. ही जी भाषेची जनरेटिव्ह सिस्टीम जी आहे, क्षमता जी आहे ती प्रत्येक भाषेमध्ये आहे आणि त्यामुळे प्रत्येक भाषा ही आपल्यासाठी महत्वाची आहे. हा जो धर्म आणि भाषा याच्यामधला जो भेद आहे त्यामुळे जगातले धार्मिक म्हणून ओळखले जाणारे समाज आहे ते ज्ञानाच्या बाबतीत, अर्थकारणाच्या बाबतीत, संस्कृतीच्या बाबतीत हे मागासलेले समाज आहे. त्यामुळे आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्या समाजाची मुख्य धारा काय असायला पाहिजे, धर्म असायला पाहिजे की भाषा असायला पाहिजे, आपली ओळख किंवा आपली अस्मिता ही काय असायला पाहिजे. मी घरामध्ये हिंदू असेल, काही असेल, पण मी समाजाच्या बाहेर गेल्यानंतर माझं जे अस्तित्व आहे ते मराठी अस्तित्व आहे. आणि हे अस्तित्व काही वर्चस्ववादी नाहीये. म्हणजे समोर कोण हिंदी असेल, आम्ही गमतीने असं म्हणायचो की उत्तर भारतीयांनी मराठी शिकायला पाहिजे, असं आग्रह धरायला पाहिजे नाही. खरं म्हणजे उत्तर भारतीयांनी हिंदी शिकायला पाहिजे, त्यांनी मराठी आल्यानंतर, महाराष्ट्रात आल्यानंतर मराठी शिकायला पाहिजे. त्यामुळे प्रत्येकाने आपापली भाषिक अस्मिता सांभाळली पाहिजे, कारण अस्मिता हा त्यांच्या संस्कृतीचा मूलाधार आहे. तुमची भाषा संपली की तुमची संस्कृती संपेल आणि तुम्ही एका सरधोपट अशा प्रकारच्या एका गटाचे सदस्य होऊन बना, गुलाम होऊन राहा, तुमची विचारशक्ती तुमची कुंठित होईल. त्यामुळे हा जो समाज आहे असा पांगळा लुळा, विचार न करणारा, दुसऱ्यांचे आदेश स्वीकारणारा अशा प्रकारचा समाज आपल्याला नको आहे. त्यामुळे मराठीकरणाची जी संकल्पना आहे ती आत्यंतिक लोकशाहीवादी आहे, ती भाषिक स्वराज्याची संकल्पना आहे. हे थोडक्यात हे जाता जाता मी एवढंच सांगेन की ही जी चळवळ आहे ती जाती धर्म निरपेक्षतेची आहे, सर्व धर्म समभावाची चळवळ आहे, ती प्रागतिक चळवळ आहे, ती पुरोगामी चळवळ आहे, ती सर्वसमावेशकतेची चळवळ आहे, ती भाषेच्या आणि समाजाच्या बौद्धिकीकरणाची चळवळ आहे. बौद्धिकीकरण ही भाषा विज्ञानाची एक विशेष संज्ञा आहे. की भाषेचं बौद्धिकीकरण म्हणजे इंटेलेक्च्युअलायझेशन, म्हणजे की नवीन नवीन छोट्यातल्या छोट्या आशय, दोन संकल्पनांमधला बारकावे हे ज्या भाषेमध्ये मांडता येतात, व्यक्त करता येतात, ही जी भाषेची शक्ती आहे, ही शक्ती त्याच्यामध्ये निर्माण झाली की तुमची विचार करण्याची शक्ती देखील विकसित होते. म्हणजे भाषेची प्रगती ही खरं म्हणजे त्या समाजाची प्रगती असते आणि म्हणून आपल्या भाषेबरोबर आपली प्रगती झाली पाहिजे. ही जी प्रोसेस आहे म्हणजे भाषेच्या सार्वत्रिकीकरणाची आणि भाषेच्या बौद्धिकीकरणाची ही दोन मोठी आव्हानं आज आपल्या मराठी समाजासमोर आहेत. आणि भाषा भाषिक मराठीकरणाची चळवळ ही सांविधानिक मूल्यांची आहे. मी असं मानतो की इथे सभागृहामध्ये उपस्थित असलेले सगळेजण काही 100% समविचारी नाही आणि एखादी चळवळ चालवण्यासाठी समविचारी लोक असले पाहिजेत असं देखील नाही, पण आपल्यामध्ये किमान काही गोष्टींमध्ये सहमती आहे की आपण सर्वजण लोकशाही मानणारे आहोत. आपण स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक समता, धर्मनिरपेक्षता ही मूल्य मानणारे आहेत आणि त्यामुळे आपल्यामध्ये किमान सहमती जर असेल तर मराठीकरणाचा हा जो सांस्कृतिक भाषिक आशय आहे तो आपल्याला पुढे नेण्यामध्ये काही अडचण नाही. त्यामुळे या पद्धतीने जर समजा आपण पुढे गेलो तर आता जे आव्हान आहे की आपल्याला धर्माची रेषा छोटी करायची नाही, आपल्याला मराठी भाषेची रेषा वाढवायची आहे. आपण हे ठरवायला पाहिजे की आपण जर या पद्धतीने जर गेलो, कारण गेल्या काही वर्षांमध्ये धार्मिकीकरण आणि भाषिक चळवळी यांच्यामधला जो विरोध निर्माण होतो तो कशामुळे होतो की आपण समाजाच्या धार्मिक भावनांच्या संदर्भामध्ये काही वक्तव्य करत असतो आणि त्यातून काही लोकांच्या भावना दुखावतात. पण खरं म्हणजे मराठीकरणाच्या बरोबरच लोकांची धर्माकडे पाहण्याची भूमिका, दृष्टी ही आमूलाग्र बदलण्याची शक्यता आहे. आणि जगात बहुतेक ठिकाणी असंच झालेलं आहे. जे जे समाज भाषिक समाज झाले ते आपल्या धर्माकडे अधिक सहिष्णुतेने पाहायला लागले, अत्यंत मुक्तपणाने पाहायला लागले आणि त्यातली जी परिवर्तन आहेत, त्यातले जे दोष आहेत यांच्याकडे चिकित्सक नजरेने पाहायला लागले. हा भाषिक समाज असण्याचा एक फायदा आहे आणि त्यामुळे आपल्यापैकी प्रत्येकाने निर्धार करायला पाहिजे की ही जी मराठीकरणाची चळवळ आहे ती पुढच्या काही दिवसामध्ये गावोगावी पसरली पाहिजे. ही लोकचळवळ होईल का मला माहित नाही. म्हणजे आज अल्पसंख्येने आपण जरी इथे उपस्थित असलो तरी पुण्यातली ही जी निर्धार परिषद आहे ही काही वर्षानंतर कदाचित ऐतिहासिक परिषद मानली जाण्याची शक्यता आहे. एका मोठ्या परिवर्तनाची सुरुवात असू शकेल आणि अशा मोठ्या चळवळी ह्या अशा पहिल्यांदा छोट्या स्वरूपातच सुरू होतात. कोणतीही चळवळ ही लोकचळवळीत रूपांतरण होण्यासाठी तीन गोष्टींची आवश्यकता असते. पहिली गोष्ट म्हणजे एक अस्मिता लागते, ओळख लागते. दुसरी गोष्ट म्हणजे कोणीतरी शत्रू लागतो आणि तिसरी गोष्ट म्हणजे एक भावनात्मक त्यासाठी लागणारा प्रचार साहित्य लागतं. या तीन गोष्टींवर लोकचळवळ उभी राहते. आता आपल्याला मराठीची ओळख मिळाली आहे. आता आपल्याला मराठीवर सांस्कृतिक वर्चस्व लादणारे लोक मिळाले, शत्रू म्हणून. आणि आता आपल्याकडे अशा प्रकारचं साहित्य आपल्याकडे बघा की इथे वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य, प्रतीक आहे, प्रतिमा आहे, गाणी आहे, अभ्यंकरांनी लिहिलेली पुस्तिका आहे, संयुक्त महाराष्ट्रातील लढ्यामध्ये जे जे लोक कोणी सैनिक होते त्या सैनिकांनी शाहीर होते त्यांनी लिहिलेली गाणी आहेत, आचार्य अत्र्यांची भाषणं आहेत. तो सगळा जो इतिहास आहे तो सगळा इतिहास एक प्रकारे मराठीच्या चळवळीसाठी स्फुरण चढवणार आहे. तर हे तीन घटक घेऊन जर समजा आपण मराठी चळवळ जर आपण गावोगावी नेली तर मला असं वाटते की धार्मिक प्रभावाने जो एक प्रकारचा संकुचितपणा, जो एक समाजामध्ये जो उन्माद निर्माण झालेला आहे, परधर्मीयाविषयीचं जे एक द्वेषभाव निर्माण झालेला आहे तो कमी होईल. त्यामुळे मराठीकरण हे मला असं वाटते की समाजाच्या धार्मिकीकरणावरचं एक अँटीडोट आहे, हा एक विरुद्ध असा डोस आहे आणि त्यातून एक प्रकारचं चांगलं सामाजिक वातावरण निर्माण होईल असा मला विश्वास वाटतो. आपण शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.